अरे बापरे, टॅनिंग झालं, टॅनिंग झालं. मी 2-3 मास्कची तयारी करायला वाट्या काढून ठेवल्यात. प्रत्येकाचं प्रमाण 2-2-2 आहे ह्या मास्कमध्ये. मोबाईल बघता बघता हा मास्क लावून ठेवू शकते, तर याने खूप चांगला इफेक्ट येतो, माझी गॅरंटी आहे. हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि तुम्ही म्हणत असाल हे हिने काय इथे काढून ठेवलंय, करेक्ट. आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल मी काय दाखवणार आहे. मी दाखवणार आहे 5 मास्क ज्याने तुम्ही टॅनिंग घालवू शकता. आता हे सगळे ना अगदी घरगुती उपाय आहेत आणि मी सगळे ट्राय केलेले आहेत आणि याची कोणतीच ॲलर्जी मला तरी नाही आली, म्हणून मी असं विचार केला की चला तुमच्याबरोबर हे शेअर करूया. आणि अगदी घरातले जे अवेलेबल आहेत अशा गोष्टी वापरून मी हे मास्क बनवते आणि खूप सोपं असतं, म्हणजे अगदीच 2 मिनटं लागतात हे मास्क बनवायला. पण हे मास्क तुम्हाला जास्त वेळ ठेवायला लागतात, किमान 30 मिनटं तरी ठेवायला लागतात. आणि काय काय करायला लागतं हे सगळं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. पण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आता तर उन्हाळा आलेला आहे, त्यामुळे असे टॅनिंगचे मास्क म्हणजे टॅनिंग रिमूव्ह करण्याचे मास्क आपल्या सगळ्यांना हवेच असतात. तर त्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्याकडे घेऊन आलेली आहे, तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे कोणता यातला मास्क आहे जो तुम्हाला सूट होईल आणि तो तुम्ही आयुष्यभर वापरू शकाल हे तुम्हाला कळेल. आता व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मी मास्कची तयारी पण करते आणि तुम्हाला काही गोष्टी सांगते की टॅनिंग कशाने होतं. तर उन्हामध्ये आपण जर कोणतंही सन प्रोटेक्शन नाही गेलो घालून तर जनरली आपलं टॅनिंग होतं. आता टॅनिंग का होतं तर UV lights जे असतात, जे सनरेजमध्ये असतात, ते आपल्या स्किनवर येऊन धडकतात आणि जो आपला नॅचरल स्किन कलर असतो त्याच्यावर येऊन धडकतात आणि मग तो भाग आपला थोडा काळा पडतो, म्हणून टॅनिंग होतं. हे खूप नॅचरल आहे, याच्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. कारण की आपण उन्हामध्ये आता उन्हाळ्याच्या दिवसात पटकन बाहेर गेलो तर टॅनिंग होऊ शकतं. तर टॅनिंग झालं तर काळजी करायची अजिबातच गरज नाहीये. मी जे मास्क सांगतेय त्यातला एक मास्क तुम्हाला सूट होईल, तो तुम्ही वापरून बघा आणि आपण आरामात टॅनिंग काढू शकतो. आणि थोडं टॅनिंग झालं तर त्याने काही फार फरक पडत नाही. त्यामुळे हा व्हिडिओ बघणाऱ्यांसाठी मला सांगायचं आहे की टॅनिंग हे खूप नॅचरल आहे आणि ते आपण काढू शकतो. त्यामुळे खूप त्याच्यासाठी हायपर होण्याची गरज नाही. कारण की आपण सतत असं म्हणत असतो की अरे बापरे टॅनिंग झालं, टॅनिंग झालं, पण it's okay, ते जातंही. जर तुम्ही काही रेमेडीज नाही केल्या तर ते जायला खूप दिवस लागतात आणि जर तुम्ही मी सांगते त्या रेमेडीज केल्या तर डेफिनेटली ह्या 10 दिवसाच्या आतमध्ये तुमचं जे झालेलं टॅनिंग असेल ते डेफिनेटली जाईल. पहिला मास्क मी जो करणार आहे तो करणार आहे टोमॅटोनी. आता काय करायचं आहे याच्यासाठी मी तुम्हाला हा मास्क करून दाखवणार आहे. यातले सगळे मास्क मी करणार नाही आहे कारण भरपूर होईल आणि मी एवढे वापरणार नाही आता. तर यातले मी 3 मास्क तुम्हाला सांगणार आहेत आणि शेवटचे जे 2 मास्क आहेत ते मी तुम्हाला तोंडी सांगणार आहे, ते तुम्ही लिहून घ्या. पहिले 3 मास्क जे आहेत ते माझे पर्सनल फेवरेट आहेत, कारण की ते खूप नॅचरल आहेत आणि म्हणजे शेवटचे 2 पण आहेत, पण ते मी खूप वर्षांपासून बघत आलेले आहेत आणि हे मी माझे डिस्कवर केलेले मास्क आहेत. त्यामुळे पहिला मास्क जो आहे त्याला आपण सुरुवात करूया. आता पहिला मास्क जो आहे तो म्हणजे टोमॅटोचा मास्क. खूप सोपा आहे, काही जास्त याच्यामध्ये लागत नाही. मी टोमॅटो धुवून घेतलेला आधी, आता तो आपल्याला किसायचा आहे, ठीक आहे. आणि मी 2-3 मास्कची तयारी करायला वाट्या काढून ठेवल्यात. <laughs> तर याला लागतात 3 इन्ग्रेडियंट्स, एक टोमॅटो, एक बेसन आणि दुसरं आहे दही. आता यातल्या 2 गोष्टी ज्या आहेत म्हणजे टोमॅटो आणि दही या ॲक्टिव्ह करणाऱ्या गोष्टी आहेत मास्कला, आणि बेसन आहे तो बेस आहे आपला. त्यामुळे आधी मी हे व्यवस्थित किसून घेते. टोमॅटो पूर्ण अख्खा किसायचा आहे, कारण याचा इव्हेंच्युअली आपल्याला फक्त ज्यूसच हवा आहे. मला असं वाटतंय मी खूप मोठा टोमॅटो घेतलाय, कारण की मला ज्यूस फार लागणार नाहीये. ओके, मग मीडियम साईज टोमॅटो घ्या, कारण की आत्ता याचा गाळून ज्यूस बरोबर 2 टेबलस्पून होईल. त्यामुळे मी यातला अर्धा ठेवते, कारण की हा मोठा टोमॅटो होता. तर हा मास्क करण्यासाठी आधी मी गाळून घेणार आहे याचा ज्यूस. इतकी सोपी रेमेडी आहे नाही की आपण डेली लाईफमध्ये पण ही करू शकतो. जर वेळ असेल ना तर हा मास्क लावायला काहीच हरकत नाही. बरोबर 2 टेबलस्पून मोठ्या टोमॅटोमधला अर्धा टोमॅटो घेऊन, सो हे 2 टेबलस्पून याच्यातून ज्यूस निघालेला आहे. आता याच्यामध्ये काय टाकायचं आहे, तर यामध्ये टाकायचं आहे परत 2 टेबलस्पून एवढं बेसन, म्हणजे काय डाळीचं पीठ, ठीक आहे. आणि 2 टेबलस्पून, प्रत्येकाचं प्रमाण 2 2 2 आहे ह्या मास्कमध्ये, त्यामुळे 2 टेबलस्पून आपल्याला टाकायचं आहे दही. आणि मग व्यवस्थित हे मिक्स करायचं. याचा वास पण खूप छान येतो.
आता याची ट्रिक अशी असते या मास्कची किंवा कोणत्याही यातल्या मी तुम्हाला जे मास्क दाखवते त्याची रेडी व्हायला 2 मिनिटं लागतात, पण हे आपल्याला ठेवायचे 30 मिनिटं किमान. त्यामुळे ही जरा लॉंग प्रोसेस आहे आणि वेळ काढून करायची प्रोसेस आहे. पण टॅनिंग जर झालं असेल तर याच्यासाठी तुम्ही वेळ डेफिनेटली काढू शकता. <laughs> शक्यतो कोणते दागिने ठेवू नका जेव्हा तुम्ही कुठल्याही एरियातलं काय म्हणतात टॅनिंग काढायचं असेल, गळ्याच्या मागे काढायचं असेल, कानाच्या इथे झालं असेल तर प्लीज कानातले गळ्यातलं जे काही असेल ते साईडला काढा. त्याशिवाय हा मास्क लावू नका, कारण की याच्यामध्ये टोमॅटोचा ज्यूस आहे जो सिट्रिक आहे आणि जर तुम्ही कोणते ऑक्सिडाईज कानातले किंवा काही असं घातलं असेल तर त्याने ते खराब होऊ शकतात. तर हा मास्क फक्त असा लावायचा, पातळ लेअर लावायची, ओके. आणि हे किमान दिसतंय तुम्हाला, एकदम पातळ लेअर, आणि हे किमान 30 मिनिटं ठेवायचं. आता मी 30 मिनिटं नाही ठेवू शकणार आहे, पण याने मला कोणतीही ॲलर्जी येत नाही. आता कोणताही मास्क लावण्याच्या आधी तुम्ही ॲलर्जी टेस्ट प्लीज करा, कारण की प्रत्येक गोष्ट प्रत्येकाच्या बॉडीवर कशी रिॲक्ट होईल हे मला अजिबात माहीत नाही. मी यातली एक्सपर्ट नाही आहे, या होम रेमेडीज आहेत, त्यामुळे ह्या करताना आधी ॲलर्जी टेस्ट करा, नाहीतर अचानक तुम्हाला रॅश येऊ शकते किंवा काहीही खाज येऊ शकते. त्यामुळे आधी ॲलर्जी टेस्ट कशी करायची असते, आपला हा जो एरिया असतो जो शक्यतो पातळ स्किन असते, तर इथल्या स्किनवर तुम्ही कोणतीही गोष्ट टेस्ट करू शकता, कोणतीही, म्हणजे जर तुम्ही बाहेरून आणलेलं कोणतं सीरम असेल किंवा क्रीम असेल ती इथे टेस्ट करू शकता. एखाद असं छोटंसं घेऊन अशी टेस्ट करायची आणि मग त्याच्यावर काही रिॲक्ट होतंय की नाही बघायचं, कारण की हा भाग जरी आपला समजा पॅच आला, रॅश आलं, तर आपल्याला जनरली निदर्शनास नाही येत, आपण हा लपवू तरी शकतो. <laughs> त्यामुळे ह्या पॅचवर जनरली, या एरियावर जनरली पॅच टेस्ट किंवा ॲलर्जी टेस्ट केली पाहिजे. पॅच टेस्ट चुकीचा शब्द आहे, ॲलर्जी टेस्ट या सेक्शनवर करायची, म्हणजे तुम्हाला लक्षात येतं. आत्ता इथे ॲक्टिव्ह झालेलं मला असं जाणवतंय आतमध्ये की माझ्या काय म्हणतात डेड स्किन असेल तीही निघून जाईल, पण आत्ता मी हे ठेवणार नाहीये कारण की आपल्याला दाखवायचा पुढचा मास्क. तर हे सगळं क्लीन करून मी दाखवते तुम्हाला पुढचा मास्क, जो आहे आपला दुसरा मास्क. आता दुसरा मास्क मी जो तुम्हाला दाखवणार आहे तो माझा फेवरेट आहे, पर्सनल फेवरेट, कारण याने मला ॲक्च्युली डायरेक्ट क्लिअर इफेक्ट दिसला होता. तो आहे हनी मास्क. आता हनी मास्कमध्ये 4 गोष्टी जातात, त्या आहे पहिलं, त्यातलं पहिलं आहे ऑफकोर्स हनी म्हणजे मध. कोणतंही तुम्ही मध घेऊ शकता, मी आत्ता डाबरचं घेतलेलं आहे. हे 2 चमचे, त्यानंतर याच्यात टाकायचे 2 चमचे लिंबूचा रस. आणि या मास्कची स्पेशालिटी अशी आहे की हा मास्क ना डुएल काम करतो, म्हणजे हा स्क्रब म्हणूनही वापरता येतो. आता का ते दाखवते मी आणि कसं ते दाखवते. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत साखर. साखर ही काय म्हणतात याच्यामध्ये विरघळणार नाहीये, त्यामुळे ही स्क्रबचं काम करते याच्यामध्ये, कारण की आपण हा मास्क रेडी झाल्या झाल्या लगेच लावायचा. आणि 2 चमचे मी अगेन साखर टाकलेली आहे. आणि अगेन याच्यामध्ये दही लागणारच, कारण की दह्याने सगळं थंड पडतं, पटकन ॲलर्जी कोणती रिॲक्शन येत नाही. हे 2 चमचे आणि परत हे सगळं मिक्स करायचं. याचा वास इतका <laughs> छान येतो, सगळ्या मास्कचा वास इतका छान असतो की असं लावायचं की खायचा हा प्रश्न <laughs> पडू शकतो. आणि हा जनरली मास्क पातळ होतो, पण याच्यामध्ये सगळं ॲसिडिक रिॲक्टर असल्यामुळे याचा ना खूप चांगला इफेक्ट येतो. पण ह्याची आधी ॲलर्जी टेस्ट करायलाच पाहिजे, कारण की याच्यामध्ये लिंबू आहे डायरेक्ट, जे आपण मिक्स केले ऑफकोर्स हनीमध्ये, आणि याच्यामध्ये दही आहे जे सूदिंग असतं, पण तरीही जर लिंबाचा डायरेक्ट त्रास होऊ शकत असेल कोणाच्या स्किनवर, त्यामुळे आधी ॲलर्जी टेस्ट मी मगाशी दाखवल्याप्रमाणे हे घेऊन इथे इथे लावून बघायचं आणि 1-2 मिनटं वाट बघायची. की 2 मिनटं, आता आपण 2 मिनटं थांबणार नाही आहोत, कारण हे मी करून पाहिलेलं आहे आणि हे मला कधीच त्रास देत नाही. पण मी मगाशी सांगत होते हे स्क्रबर सारखंही यूज करू शकता. तर हे सगळं मिक्स केलेलं आहे, यातलं एक छान पोर्शन घ्यायचा हातावर आणि तो स्क्रब करायचा, म्हणजे तुमची डेड स्किनही निघून जाते याच्याबरोबर आणि टॅनिंग असेल तेही कमी होतं. दिसतंय? आता बाईक चालवणाऱ्यांसाठी तर हमखास हे मास्क गरजेचे आहेत, कारण आपलं टॅनिंग लवकर होतं. जे बाईक चालवतात त्यांना तर माहितीच असेल, आणि जे आता सुट्टीवर गेले असतील त्यांच्यासाठी हे उपयोगाचं आहे. पण हे असं लावल्यानंतर एक 30 मिनिटं ठेवायचं. 30 मिनिटं म्हणजे ॲक्च्युली याच्यासाठी वेळ काढूनच तुम्हाला हे मास्क लावायला लागणार. याला काहीही शॉर्टकट नाही आहे. I am really sorry, मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला पटकन होणारी दाखवते. हे मास्क पटकन बनलेत, पण हे व्हायला जरा वेळ लागणार आणि काही दिवस लागणार. तर असं लावलं, हे बघा शाईन पण आली आहे मस्त, आणि स्क्रब पण केलंय मी.
त्यामुळे असा होता हा दुसरा मास्क. खूप इझी आहे आणि हा नक्की ट्राय करून बघा आणि यांनी चांगले इफेक्ट येतात आणि हा हलका पण आहे, म्हणजे याच्यामध्ये बेसन नसल्यामुळे हा असा हेवी पण नाही जाणवत, म्हणजे मी मोबाईल बघता बघता हा मास्क लावून ठेवू शकते. तर असा हा मास्क आहे. आता वळूया आपण आपल्या तिसऱ्या मास्ककडे. आता तिसरा आणि सगळ्यांचा आवडता मास्क म्हणजे बेसन मास्क. आता बेसन मास्क हे आपण सगळेच करतो, मी पण करते. पण जर टॅनिंग काढायचं असेल, म्हणजे मी रेग्युलरला काय करते, रेग्युलर मास्क करायचा असेल तेव्हा त्याच्यामध्ये बेसनामध्ये मी हळद टाकते आणि त्याची मळी काढते. पण आता जर मला टॅनिंग काढायचं असेल तर मी बेसनाचा कसा यूज करते, मी बेसन घेते ऑफकोर्स 2 चमचे, याचं ना प्रमाण जरा बघून घ्यायला लागतं. 2 चमचे बेसन घेतलंय मी, त्याच्यामध्ये ऑफकोर्स हळद, हळद पण साधारण अर्धा टीस्पून. आणि त्याच्यामध्ये मी आता आपण एवढंच रेग्युलरला करतो, याच्यामध्ये मी 1च टेबलस्पून लिंबाचा रस, जास्त नाही टाकायचा आहे. 2 टेबलस्पून दही घालायचं आहे. म्हणजे जेवढं बेसन घालणार ना आपण तेवढं दही घालायचं असतं. आणि हे सगळं मिक्स करायचं. आता हे घट्ट घट्ट होणार, कारण की याच्यामध्ये आपल्याला कोणतंही पाणी घालायचं नाहीये. काहीही झालं तरी पाणी घालायचं नाही, कितीही ड्राय वाटलं तरीही पाणी अजिबात या बेसनाच्या पिठामध्ये घालायचं नाही. रोज वॉटर पण नाही घालायचं. हे असं घट्ट असलं पाहिजे, कारण की हा लिटरली एक मास्क आहे आणि हा थोडा हेवी मास्क आहे. हा मानेवर किंवा जिथे काळपट पॅच आलेले असतात ना त्याच्यासाठी तर उत्तमच आहे. याची मळी काढायची अजिबातच गरज नाहीये. हे बघा, इतका थिक श्रीखंडासारखा झालाय तो. आणि हा मला काय म्हणतात, जेव्हा शूटिंगला हेवी टॅनिंग होतं ना, पूर्ण दिवस उन्हात शूट करतो, तेव्हा मी डेफिनेटली, म्हणजे माझा हा डिफरन्स तुम्हाला कधीच दिसणार नाही, कारण की मी हा मास्क लावते. तर आता मी तो तिथे नाही लावणार आहे, पण अगेन ॲलर्जी टेस्ट आधी <laughs> करायची, कारण की लिंबामुळे जर तुम्हाला ॲलर्जी आली तर 2 मिनिटं बघायचं, पण मला येत नाही त्यामुळे मी दाखवते तुम्हाला. ज्वेलरी काढूनच हे सगळे मास्क लावायचे, काहीही झालं तरी.
याची मळी काढायची गरज नाही. हा मास्क धुवून टाकला तरीही चालतो आणि पण हा पण 30 मिनिटं ठेवायचाच मास्क, वाळेस्तोवर वगैरे नाही, 30 मिनिटं वाट बघा, पूर्ण ड्राय होऊ दे आणि मग तो काढा. आणि याच्यानंतर मॉइश्चरायझर लगेच लावायचं. कोणत्याही मास्क नंतर ॲक्च्युली लावलं पाहिजे, पण याच्यानंतर ना स्किन ड्राय होऊ शकते, कारण की याच्यामध्ये बेसन आहे, याच्यामध्ये हळद आहे आणि याच्यामध्ये मेन म्हणजे लिंबू आहे. त्यामुळे ते सगळं एकत्र आलं तर थोडासा हार्ड मास्क होऊ शकतो, जो मे बी इरिटेटिंग असू शकतो, जरी ॲलर्जी टेस्ट केल्यानंतरही तुम्हाला जर जाणवलं नाही. पण हा काढल्यानंतर लगेच मॉइश्चरायझर लावायचा, याने खूप चांगला इफेक्ट येतो. माझी गॅरंटी आहे की याने ॲक्च्युली काहीही त्रास होत नाही. आणि जे राहिलेलं असेल म्हणजे जे टॅनिंग असेल ते नक्की याच्यामुळे जाईल. त्यामुळे हा माझा एक आवडता मास्क आहे आणि हा आपल्या रेग्युलर मास्कला ट्विस्ट आहे. असा होता आपला तिसरा मास्क. आता वळूया चौथ्या मास्ककडे, जे मी तुम्हाला वर्बली सांगणार आहे, मी करून नाही दाखवणार आहे, कारण आपल्याकडे ऑलरेडी 3 मास्क हे झालेले आहेत आणि मला आता आणखीन बाकीच्या गोष्टी वाया नाही घालवायच्या, त्यामुळे मी ह्या 3 गोष्टी तुम्हाला दाखवल्या आहेत मास्क करून. आता बाकीचे 2 आहेत ते मी तुम्हाला वर्बली सांगते. आता पुढचा म्हणजे चौथा मास्क मी जो तुम्हाला सांगणार आहे तो आणखीन थोडा हार्ड आहे. मी एक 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 लेवल अप करत तुम्हाला मास्क सांगतेय. तर चौथा आणि हार्ड असा मास्क आहे तो म्हणजे पोटॅटो मास्क. आता त्याच्यामध्ये पोटॅटोचा किस असतो, जसा मी टोमॅटोचा किस केला होता तसाच पोटॅटोचा किस करायचा, म्हणजे बटाट्याचा किस करायचा आणि त्याचं पाणी जे असतं ते 2 टेबलस्पून आपल्याला लागणार आहे. जनरली तुम्ही आधी पण अशी रेमेडी किंवा आजीचा बटवा याच्यामध्ये वगैरे पण ऐकलं असेल की बटाट्याने बऱ्यापैकी टॅनिंग जातं. नुसता बटाटा आपल्या स्किनवर चोळला तरीही त्याने टॅनिंग जातं, पण आपण थोडी आणखीन काळजी घ्यायला पाहिजे, कारण की त्याने ना पॅचेस येऊ शकतात. आणि अगेन मी तुम्हाला ॲलर्जी टेस्ट करायला सांगतेच आहे. तर बटाट्याच्या किसचं पाणी जे आहे ते 2 टेबलस्पून लागणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे अर्ध लिंबू, प्रॉपर अर्ध मीडियम साईजचं लिंबू आहे, त्याचा ज्यूस काढायचा, त्याला काही टेबलस्पून वगैरे काही नाही आहे, त्याचा अर्धा लिंबाचा ज्यूस काढायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचं गुलाब पाणी. <clears throat> गुलाब पाण्याने ना हे सगळं सुदिंग होतं, कारण की डायरेक्ट बटाटा जर तुम्ही स्किनवर लावला तर त्याने तुमचा काळा पॅच पडू शकतो, म्हणजे टॅनिंगपेक्षा काळा पॅच असतो त्याच्यामध्ये थोडा डिफरन्स असतो, तर तो काळा पॅच पडू शकतो. त्यामुळे टॅनिंग तर जातंच जर तुम्ही व्यवस्थित वापरलं मास्क तर. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे गुलाब पाणी. सो गुलाब पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आणि मग टाकायचं बेसन. याने सगळं बॅलन्स होतो आणि परत तो थोडासा थिक मास्क तयार होतो. सॉरी, मी ते तिथे लिहून ठेवलेलं आहे, तेही मी वाचतीये, कारण की ह्या रेमेडीज मी अशा लिहून ठेवते, म्हणजे जर मला कधी कोणी विचारलं तर मला सांगता येईल. चौथा आपला मास्क होता, त्याच्यामध्ये बटाट्याच्या किसचा ज्यूस, अर्ध लिंबाचं पाणी म्हणजे लिंबू ज्यूस, त्याच्यानंतर 1 टेबलस्पून गुलाब पाणी आणि त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून बेसन असं टाकून तो मास्क बनवायचा. अगेन ॲलर्जी टेस्ट करायची आणि मग जिथे पॅच आलेला आहे, जिथे टॅनिंग झालेलं आहे, चेहऱ्याला असो, गळ्याच्या मानेला असो, कानाच्या इथे असो, गुडघ्यांना असो, पायाला असो, सगळीकडे तुम्ही तो वापरू शकता. आत्तापर्यंत सांगितलेले सगळे मास्क तुम्ही सगळीकडे वापरू शकता, कारण की यांनी मला तरी ॲलर्जी आलेली नाहीये. तुम्ही एकदा टेस्ट करून बघा. आता वळूया आपण पाचव्या मास्ककडे, जो सगळ्यांचा फेवरेट मास्क आहे, जो आपण वर्षानुवर्ष मी जन्माला आल्यापासून ऐकतेय की हे करा ते करा, तो मास्क मी तुम्हाला सांगते आता पुढचा. आणि पुढचा आणि शेवटचा पाचवा मास्क आहे शाही मास्क. मला त्याला शाही मास्क म्हणायला आवडतं, तो म्हणजे मुलतानी मिट्टीचा मास्क. आता मुलतानी मिट्टी ही तुम्हाला कुठेही मिळेल आणि त्याच्यामध्ये आपलं गुलाब पाणी टाकायचं. आणि ही रेमेडी वर्षानुवर्ष माझ्या आजीपासून आईपासून सगळ्यांच्या तोंडून मी ऐकत आली आहे, त्यामुळे हा मास्क तुम्ही डेफिनेटली ट्राय करा जर तुम्हाला यातल्या कोणत्याही मास्कची रिस्क घ्यायची नसेल, कारण की मुलतानी मिट्टी आणि रोज वॉटर हे एकमेकांना खूप छान बॅलन्स करतं. ते अंगासाठी सुदिंग असतं, चेहऱ्याला वगैरे सगळीकडे आधी सगळी लोकं तेच लावायचे, पण जुन्या काळात ज्या आपल्या आजी आया वापरायच्या तो ॲक्च्युली छान मास्क आहे, तोही वापरून बघितला पाहिजे. आणि हे सगळे ट्राय आणि टेस्ट केलेले मास्क आहेत. तर मुलतानी मिट्टीचा जो मास्क आहे तो सगळ्यात छान आणि इफेक्टिव्ह आहे. जर तुम्हाला कोणतीही ॲलर्जी टेस्ट करायची नसेल, तुम्हाला कोणताही रिॲक्शन नको असेल आणि फार कष्ट नको असतील की हे आणा ते तिकडून आणा. ॲक्च्युली मी दाखवलेल्या सगळ्या गोष्टी घरात आपल्या अवेलेबल असतात. लिंबू, टोमॅटो, मध, ते बेसन तर असतं कारण की काय आपल्याला स्वयंपाकाला पण लागतं, त्याच्यानंतर साखर, अशा बेसिक गोष्टी आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींपासून आपण घरच्या घरी होम रेमेडीज किंवा घरच्या घरी जे मास्क बनवतो त्यांनी छान आणि चांगला इफेक्ट येऊ शकतो. आधी हे करून बघा आणि मग तुम्ही डॉक्टरांना जाऊन कन्सल्ट करा असं मला वाटतं. आता मला एक शेवटची टिप द्यायची आहे जी मी प्रत्येक वेळेस सांगते, ती म्हणजे आता टॅनिंग होतं, मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे टॅनिंग होणारच आणि it's very natural thing, आणि झालं तर फार पॅनिक व्हायचं नाही, पण त्याच्या आधीची रेमेडी ती तर करायला हवी ना, तर ती म्हणजे सनस्क्रीन लावलं पाहिजे आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये. मी आधीच्याही काही त्वचेची काळजी वगैरेमध्ये सगळ्यामध्ये सांगितलं होतं की सनस्क्रीन लावणं खूप गरजेचं आहे. मला माहीत नाही लोकं याला मिथ म्हणतात का किंवा का म्हणतात मिथ, पण ते माझ्यासाठी वर्क झालेलं आहे. माझी स्किन तुम्ही आत्ताही बघत असाल, मी फक्त सनस्क्रीन लावलं आहे, माझ्या चेहऱ्यावर काहीही मेकअप नाही आहे, काही नाही आहे. आणि त्यांनी माझी स्किन खूप चांगली काय म्हणतात स्मूथ आणि ग्लोईंग झालेली आहे. त्याचं कारण आहे की मी उन्हात जाण्याच्या आधी खरंच सनस्क्रीन लावते. म्हणजे मी काय म्हणतो आपण एक मैत्रीण म्हणून जसं आपण गप्पा मारतो ना, तसं मला तुम्हाला हे सांगावंसं वाटतं की मी माझ्या समजा एका मैत्रिणीला सांगत असेल की अगं खरंच मला यानी फरक पडला, तर खरंच मला सनस्क्रीननी खूप फरक पडला. SPF 30 जे आपण रेग्युलरला वापरू शकतो, कोणत्याही ब्रँडचं तुम्ही घ्या, म्हणजे लॅक्मे घ्या, VLCC घ्या किंवा अजून कोणते लोटस घ्या. SPF 30चं तुम्ही चेहऱ्यासाठी वापरायचं सनस्क्रीन आणि बॉडीसाठी तुम्ही वापरायचं 50. एवढे दोन रूल तुम्ही फॉलो केले ना तर तुम्हाला अजिबात टॅनिंग होणार नाही. बरेच जण म्हणतात की काय म्हणतात घराच्या बाहेर पडण्याच्या आधी 20 मिनटं वगैरे लावा. जर तुम्हाला 20 मिनटं नसेल वेळ तर जाण्याच्या आधी तरी लावा, एवढं तर आपण करू शकतो. कारण की मी पण कधी कधी घाईत निघते, तर कधी कधी विसरून जातो आपण 20 मिनटं आधी लावायला, कारण की इतकी कामं लाईंड अप असतात की निघण्याच्या आधी आपण लावतो, तर ॲटलिस्ट तेवढं तर आपण करू शकतो. त्यामुळे टॅनिंग आधी म्हणजे होण्याच्या आधीच आपण जर त्याचं प्रिव्हेंट केलं त्याला तर ते जास्त उपयोगाचं आहे. आणि जाण्याच्या आधी अगेन आत्ताचं जे माझं फेवरेट प्रॉडक्ट आहे कॅन्डिडची पावडर, खूप स्वस्त खूप मस्त. जाण्याच्या आधी परफ्यूम जर लावायचा विसरला तर हे नक्की लावा, कारण की याने तुम्हाला घाम कमी येईल आणि तुम्हाला थोडंसं ॲटलिस्ट फ्रेश तरी वाटेल, कारण की बाहेर गेल्यावर सध्या इतका घाम येतो मला, इथे बसल्या बसल्या घाम येतोय. हो माझ्या घरात फॅन आहे, AC आहे, पण मी शक्यतो लावत नाही कारण की मला फार आवडत नाही, माझी लहानपणापासूनची सवय आहे. तर असे 3-4 प्रॉडक्ट्स मी डेली यूजमध्ये वापरते ज्यांनी मला टॅनिंग होत नाही. आणि कॅन्डिडची पावडर मी वापरते, जर मला घाम खूप येत असेल तर मी पटकन ती पावडर टाकते आणि मला घाम येत नाही, त्यामुळे मी बाहेर कुठे गेले तर मला इरिटेट होत नाही. तर असे होते आजचे 5 मास्क. कसे वाटले मला नक्की सांगा. मी अजून काही मास्क ट्राय करते, ते तुमच्यापर्यंत मी आणणार आहेत, होम रेमेडीज आणणार आहेत, पण ते तुमच्यापर्यंत आणण्याच्या आधी मी स्वतः ट्राय करणार आहे, म्हणजे मला ते कॉन्फिडन्सने तुम्हाला सांगता येतील. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला प्लीज सांगा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच काहीतरी इंटरेस्टिंग मी घेऊन येणार आहे तुमच्यापर्यंत आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.